छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साईयोग फाउंडेशनद्वारे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती राहता नगरपालिकेच्या आयोग भवनात मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः महिला सदस्यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजा करत अभिवादन करण्यात आले. यावेळी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे व साईयोग ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
संभाजी महाराजांची जयंती या पावन अवसरासाठी संभाजी महाराजांची गर्जना पेश करण्यासाठी आलेले आहे. तर संभाजी महाराजांची गर्जना काही अशा प्रकारे. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणवर्त विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या राजमाता जिजाऊ. 18 विश्व अज्ञान आणि अंधकाराच्या चिखलामध्ये रुतून पडलेले आणि चातुर्वर्ण व्यवस्थेच्या जोखडामध्ये अडलेल्या अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेनं पिडलेल्या शेतकरी, कष्टकरी, दलित, हरिजन वर्गातील स्त्रियांचा ज्यांनी उद्धार केला आणि केवळ उद्धारच केला नाही तर सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग नावाच्या आमच्या दोन वाघिणींनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकड्यांना त्यांच्या घरामध्ये जाऊन धडा शिकवला. त्या वाघिणींना घडवणाऱ्या आमच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी स्वतःच्या हाडांची पाईपलाईन करून मला शिक्षणाचं पाणी पाजलं आणि शिक्षक बनवलं अशा माझी आई या महान मातांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. आणि आज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची आज खऱ्या अर्थानं जयंती आपण साजरी करतो. ही जयंती साजरी करत असताना छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला पुरंदर किल्ल्यावरती. 14 मे 1657 रोजी या पुरंदर किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज शिवनेरीवर जन्मले आणि रायगडावरती निर्वर्तले. शिवनेरी आणि रायगडापर्यंतचा प्रवास म्हणजे शिवाजी महाराज हे आम्हाला ठाऊक आहे. परंतु पुरंदरमध्ये या मराठ्यांचा छावा या गनिमांच्या स्वराज्याच्या गनिमांना पुरून उरला. म्हणजे स्वराज्याचे जे दलिंदर होते त्या दलिंदरांना पुरून उरला हा मराठ्यांचा छावा. त्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. खरं तर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे काय, तर वाघाच्या जबड्यामध्ये हात घालून त्याचे दात मोजणारे संभाजी महाराज आम्ही शिकलो आहोत. हातामध्ये तलवार घेऊन सळसळणारं रक्त म्हणजे संभाजी महाराज आम्ही शिकलो आहोत. परंतु संभाजी महाराज म्हणजे केवळ तलवार नाही, संभाजी महाराज केवळ म्हणजे केवळ शौर्यपणा नाही, तर संभाजी महाराज याच्या पलीकडे सुद्धा खूप काही आहे. खरं तर मला संभाजी महाराज आणि आजचा योग या विषयावरती थोडंसं भाष्य करायचं आहे. परंतु हे भाष्य करत असताना सर्वप्रथम मला आपल्या काही मोजक्या इतिहासकारांनी संभाजी महाराजांची जी काही प्रतिमा आहे ती प्रतिमा थोडीशी मलिन करण्याचा जो प्रयत्न मागच्या दशकांमध्ये झाला असेल तो थोडासा दूर करण्याचा किंवा त्यावरील मळब खऱ्या अर्थानं दूर करण्याचा थोडासा प्रयत्न करतो की जुन्या जुन्या इतिहासकारांनी असं लिहून ठेवलंय की संभाजी महाराज हे नशेल होते, रगेल होते आणि रंगेल होते. खरं तर काही बखरींमध्ये असा उल्लेख आहे की संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांकडून दारुगोळा मागवला. आता हा जो उल्लेख असताना हा खऱ्या अर्थानं काही उल्लेख इंग्रजी भाषेतून असेल किंवा परकीय भाषेतून असेल आणि त्या परकीय भाषेतून त्याचं ज्यावेळेस रूपांतरण आमच्याकडे केलं गेलं त्यावेळेस संभाजी महाराजांनी दारुगोळा मागवला होता. आमच्या इतिहासकारांनी लिहिलं संभाजी महाराजांनी दारू मागवली. अरे जो माणूस कधी बिडीला शिवला नाही, कधी काडीला शिवला नाही, कधी दारूचा कधी त्या माणसानं कधी हात लावला नाही, त्या माणसानं दारुगोळा चार चार गाड्या भरून दारू मागवली असं लिहिलं गेलं. किंवा त्यानंतर संभाजी महाराज रंगेल होते. आम्ही संभाजी महाराजांच्या जीवनावरील अनेक नाटकं पाहिली, त्या नाटकामध्ये प्रस्तावनेमध्येच लिहिलंय की या नाटकामधील सर्व पात्र काल्पनिक आहेत, अतिशयोक्ती म्हणून एक दोन पात्रांचा त्या ठिकाणी समावेश केलेला आढळतो आपल्याला. तुळसाई नावाचं पात्र, ते पात्र त्या पात्र म्हणजे संभाजी महाराजांचे प्रेम संबंध त्या तुळसाई नावाच्या पात्राबरोबर दाखवण्यात आले, परंतु ते सगळ्यात अर्थानं चुकीचं होतं हे त्या नाटकामध्ये सुद्धा सुरुवातीलाच सांगितलं. परंतु आम्ही नाटक पाहत असताना आम्ही नाटकाचं आम्ही प्रस्तावित पाहिलंच नाही, आम्ही पूर्ण नाटक पाहिलं आणि संभाजी महाराज आम्हाला त्याच पद्धतीनं वाटायला लागले. किंवा अजून दुसरा एक संबंध सांगायचा म्हणजे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारामध्ये संभाजी महाराजांना घेऊन गेले, 9 वर्षाचे संभाजी महाराज होते, त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावरती असं लिहिलं गेलं की संभाजी महाराजांचं आणि औरंगजेबाच्या मुलीचे सुद्धा प्रेमसंबंध होते. मला एक सांगायला खऱ्या अर्थानं विलक्षण वाटतंय, संभाजी महाराजांचं वय त्यावेळेस 9 वर्ष होतं आणि औरंगजेबाच्या मुलीचं वय त्यावेळेस जवळजवळ 23 वर्ष होतं. असे प्रेमसंबंध आतापर्यंत कधी बघायला मिळालेत का? 9 वर्षाचा मुलगा आणि 23 वर्षाची मुलगी.
म्हणजे संभाजी महाराजांवरती अशा प्रकारे लांछनास्पद आरोप केले गेले, परंतु ते आरोप खऱ्या अर्थानं जितक्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र स्वच्छ, सुंदर आणि पवित्र आहे, त्याच परीनं छत्रपती संभाजी महाराजांचं सुद्धा चरित्र स्वच्छ, सुंदर आणि पवित्र आहे. आणि म्हणून संभाजी महाराज आणि आजचा युवक या विषयावरती भाष्य करत असताना मला आजच्या युवकांची आणि संभाजी महाराजांची खऱ्या अर्थानं तुलना करावीशी वाटते. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्यासाठी लढले, आजचा युवक मात्र बिडी काडीसाठी लढतो आहे. आजचा युवक मात्र व्यसनांची नशा चढवून, आजचा युवक मात्र व्यसनांच्या नशेमध्ये त्रस्त होऊन या समाजाला सुद्धा त्रस्त बनवत आहे. खऱ्या अर्थानं आमचा इतिहास घडवला असेल मावळ्यांनी, पण तो इतिहास लिहिला मात्र इथल्या डोम कावळ्यांनी. छत्रपती संभाजीराजे आणि आजचा युवक, खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांना सत्तेची नशा होती, आजच्या युवकांना दारूची नशा आहे, सिगरेटची नशा आहे, ड्रगची नशा आहे. स्वराज्यासाठी मरायला तयार असणारे संभाजी महाराज, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारा आजचा युवक मात्र दारूसाठी किंवा इतर व्यसनांसाठी मारायला तयार आहे. संभाजी महाराजांचा दुसरा गुण जर सांगायचा झाला, आम्हाला 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारे संत ज्ञानेश्वर आम्हाला आठवतात, परंतु मला सांगा, 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु आज 16 वर्षाचा पोरगा ज्ञानेश्वरी वाचतो का? किंबहुना 16 वर्षाच्या पोरानं ज्ञानेश्वरी पाहिली सुद्धा नसेल. 16 वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली हे 100% खरं आहे, परंतु 14 वर्षाच्या आमच्या छत्रपतींनी, संभाजी महाराजांनी राजकारणावरला बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. त्याचं आम्हाला, आमच्या युवकांना अजून माहिती सुद्धा नाही.
जयंतीबद्दल आपण सर्व वेळात वेळ काढून आले. खंडीजोड सर, गणवटे साहेब आणि आपले छोटे यांचा खूप खूप आभार. तसंच साईशा चव्हाण हिने सगळ्यात शेवट जी सूचना दिली त्याबद्दल पण तिचे खूप खूप आभार. धन्यवाद.
R Shirdi news, Rahata.